अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दोडामार्ग शहरामधील सावंतवाडा अंगणवाडीच्या काही पालकांनी आमच्याकडे तक्रार दिल्यानंतर आज आम्ही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अंगणवाडी इमारतीची पाहणी केली असता इमारत आज त्या ठिकाणी पाण्यामुळे त्या ठिकाणी गळती लागलेली आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मुलांचं आरोग्य अत्यंत धोक्यामध्ये आलेलं आहे, त्यांचं जीवनही त्या ठिकाणी धोक्यामध्ये आलेलं आहे. खरं तर पाऊस सुरू झाल्यानंतर अंगणवाडीची असणारी जीर्ण परिस्थिती दोडामार्गच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहणी करून मुलांची दुसऱ्या ठिकाणी सोय करणं गरजेचं होतं. मात्र तशा प्रकारची कुठचीही सोय न केल्यामुळे अगोदर त्या ठिकाणी 35पेक्षा जास्त असणारी मुलं आज त्या ठिकाणी पालकांनी दुसऱ्या ठिकाणी नेलेली आहे आणि आज त्या ठिकाणी प्रत्यक्षात 15 मुलं असताना त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी, शासन त्या मुलांच्या जीविताशी खेळ खेळत आहे. तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की तात्काळ इतरत्र त्या अंगणवाडी मध्ये शिकत असलेल्या मुलांची व्यवस्था करावी व तात्काळ हा प्रस्ताव जिल्हा परिषदकडे अंगणवाडी संदर्भात पाठवावा. असं न केल्यास आम्ही ह्या विरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत. सोमवारी एकात्मिक बाल विकासच्या प्रकल्प अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेणार आहोत व त्यांचंसुद्धा ह्या संपूर्ण गळती असलेल्या इमारतीकडे लक्ष वेधणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.